ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय News18 Lokmat special. एकीकडे LACवर भारतानं चीनला घाम फोडलाय, तर दुसरीकडे आता अमेरिकेनं चीनला घेरायला सुरुवात केली आहे. अमेरिकेनं आपल्या दोन युद्धनौका हिंद महासागरात धाडल्या. खरं तर गेल्या काही काळापासून चीन हिंदी महासागरात दादागिरी करतोय, पण आता चीनी ड्रॅगन सापळ्यात अडकल्याचं चित्र आहे.
चीनला धडा शिकवण्यासाठी भारत अमेरिकेची तयारी. चीनला लगाम घालणार भारत america. भारताकडे अमेरिकेचे दोन घातक शस्त्र. LACवर भारताने दोन वेळा चीनला धूळ चारली आहे. त्यामुळे घाबरलेल्या चीननं LACवर 60,000 सैनिक तैनात केले आहेत. चीनच्या या हालचाली पाहता चीन ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याचं अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार रॉबर्ट ओब्रायन यांनी म्हटलंय. भारत आणि america दरम्यानच्या एका संरक्षण विषयक करारानुसार आता भारत आणि अमेरिकेनं चीनला लगाम लावण्याची तयारी सुरू केली आहे. चीनला सूचक इशारा देण्यासाठी अमेरिकेनं आपले दोन सर्वात घातक शस्त्र हिंद महासागरात पाठवून दिले आहेत. जगाच्या कोणत्याही भागात हाहाकार उडवण्यास अमेरिकेचे शस्त्र सक्षम आहेत. त्यांचं नाव आहे USS Georgia आणि अण्वस्त्रांनी सज्ज असलेलं aircraft carrier USS Ronald Reagan.
Diego Garcia, it's a place, it's a naval base of US, which is so strategically placed, इतना उसका importance है in the IOR कि पूरा जो ग्लोबल ट्रैफिक है उसको ये चोक कर सकते हैं अगर यहाँ से अब इनकी डिप्लॉयमेंट्स शुरू हो जाएं।
अमेरिकेच्या नौदलाची ताकद अशी ओळख असलेले 3 एअरक्राफ्ट आणि हेलिकॉप्टर कॅरियर्स सतत आशियाच्या वेगवेगळ्या भागात गस्त घालतायत. LAC वरून भारत आणि चीन दरम्यान वाद सुरू आहे. तसंच हिंद महासागरातील चीनची दादागिरी रोखण्यासाठी अमेरिकेनं आपली अण्वस्त्रधारी एअरक्राफ्ट कॅरियर USS Ronald Reagan युद्धनौका अंदमानच्या परिसरात तैनात केली आहे. या एअरक्राफ्ट कॅरियरवर 90 घातक लढाऊ विमानं आणि 3000हून अधिक मरीन कमांडोची फौज तैनात करण्यात आली आहे.
अमेरिकी नौसेना के सुपर कैरियर में से एक यूएसएस रोनाल्ड रीगन बेहद ताकतवर माना जाता है। परमाणु ईंधन से चलने वाला ये एयरक्राफ्ट कैरियर अमेरिकी नौसेना में जुलाई 2003 में शामिल किया गया था। वैसे तो जापान का योकोसुका नेवल बेस इसका होम बेस माना जाता है, लेकिन इसकी तैनाती हिंद महासागर के इलाके में सिर्फ इसलिए की जाती है ताकि चीन की नाक पे नकेल कसी जा सके। वैसे तो ये एयरक्राफ्ट कैरियर america के स्ट्राइक ग्रुप 11 का हिस्सा है और ये अपने बूते किसी भी देश को तबाह करने की ताकत रखता है।
अंदमानामध्ये USS Ronald Reagan तैनात करून अमेरिकेने थेट चीनला सूचक इशारा दिलाय. USS Ronald रिगनची लांबी 332 मीटर असून ही एअरक्राफ्ट कॅरियर युद्धनौका आहे. अण्वस्त्र वाहून नेण्याची USS Ronald रिगनची क्षमता आहे. USS Ronald रिगनवर 90 लढाऊ विमानं तैनात आहेत. USS Ronald रिगनवर 3000 नौसैनिक तैनात करण्यात आले आहेत. USS Ronald रिगनवर विविध घातक missile तैनात करण्यात आलेत आणि त्यासोबतच हे अमेरिकेच्या नौदलाच्या 7व्या विभागाचा भाग आहे. Bureau report, News18 Lokmat.
आपल्या दादागिरीनं आपल्या शेजारी राष्ट्रांच्या मनात भीती निर्माण करण्यासाठी कायम तत्पर असणारा चीन आता मात्र america आणि भारताच्या या सगळ्या खेळीमुळे अडचणीत आलाय, जाळ्यात सापडलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. News18 Lokmat स्पेशलमध्ये आज आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.